आपण दिवाळी स्पेशल फक्त 2 कप मैद्यापासून 1 किलोच्या प्रमाणामध्ये नानकटाई बघणार आहोत. अगदी परफेक्ट अशी रेसिपी, बेकरी स्टाईल. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी इथं मी मिक्सर जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी साखर घेते, म्हणजे 240 ml साखर आहे. त्याच्यामध्ये 4 ते 5 विलायची टाकूया आणि ह्याला पूर्णपणे बारीक पावडर करायचे. ज्या प्रकारे पिठी साखर वगैरे असते त्या प्रकारे हे एकदम बारीक करून घेतलेले. एक बाउल घेऊया, याच्यावर चाळण ठेवायचं आहे आणि ही पिठी साखर पूर्णपणे चाळून घ्यायची. पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे जे काही आपण पिठी साखर किंवा मैदा वगैरे वापरणार आहे ते चाळूनच वापरायचे. त्याच्यानंतर ना मी इथं 100 ग्रॅम बटर घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जेवढी पिठी साखर घेतली तेवढंच 1 वाटी तुपाचा वापर केला तरीही चालेल. तर हे फेटून घेऊया. तर हे इथपर्यंत फेटायचे की आपल्याला पूर्णपणे क्रीम करून घ्यायचे. एक 7 ते 8 मिनटं लागतात. जेवढं तुम्ही जास्त फेटाल तेवढे आपले नानकटाई जे आहे ते खुसखुशीत होतात. तर बघू शकता अशा प्रकारे मला जवळपास 8 ते 9 मिनटं लागलेत फेटायला. तर दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला जेवढं जास्त फेटेल तेवढे नानकटाई जे आहेत ते बिस्किटासारखे खुसखुशीत होतात. या ठिकाणी पिठी साखर आणि बटर फेटून झालेलं आहे. तर आपली जी चाळण वापरली होती तीच चाळण घेऊया आणि त्या वाटीनेच मी इथं 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे आणि हे सर्व चाळून घेऊया. सर्व प्रमाण एकाच वाटीच्या साहाय्याने मी इथं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतला आहे, थोडंसं बेकिंग पावडर साईडला केली आहे, म्हणजे बरोबर अर्धा चमचाच बेकिंग पावडरचा वापर करायचा आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे मी इथं पूर्णपणे घट्ट असं पीठ मळायचं आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया. तर आता प्री हीट करण्यासाठी मी इथं कढई ठेवली आहे. त्याच्यानंतर मीठ टाकून घेऊया 1 वाटीभर. हे मीठ ऑलरेडी मी आधी वापरलेलं होतं. त्याच्यावरती इथं प्लेट झाकूया. गॅस पूर्णपणे मंद आचेवरती ठेवून एक 10 मिनटं प्री हीट करून घेणार आहोत. दुसरी स्टेप करूया. प्लेटला पूर्णपणे तूप लावून घ्यायचं आहे. तर नानकटाईवर लावण्यासाठी मी टुटी फ्रुटी घेतलेली अर्धी वाटी. चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे एकसारखा आकार येण्यासाठी मी चमच्याचा वापर करते. बरोबर 1 चमचा घ्यायचा आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने ह्याला रोल करायचं आहे आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. मध्ये होल करूया आणि याच्यावरती आता टुटी फुटी लावून घेऊया. जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल.
यामध्ये अजिबात दुधाचा वापर करायचा नाही. दूध जर वापरलात तर आपले नानकटाई जे आहेत ते एकदम घट्ट होतात.
राहिलेले पण नानकटाई जे आहे ते याच प्रकारे आपण करून घेणार आहोत.
तर सर्व नानकटाई जे आहेत ते मी इथं थोडेफार केलेले आहेत, सर्व नानकटाई केलेले नाही आहेत, त्यातलं थोडंसं पीठ साईडला ठेवते. तर आधी आपण हे बेक करायला ठेवूया. तर बघू शकता एकसारखी साईज झालेली आहे, एकसारखं म्हणजे चमच्याच्या साहाय्याने केल्यामुळे. तर आता आपण प्लेट काढून घेऊया, याच्यामध्ये हे बेक करायला ठेवूया. टाईम थोडासा कमी जास्त होऊ शकतो. गॅस जो आहे तो एकदम बारीकवरती ठेवून एक 12 ते 15 मिनिटं आपण बेक करून घेणार आहोत. एकदम लो फ्लेमवरती बेक करायचं आहे. तर जवळपास इथं 15 मिनटं झालेले आहेत. चेक करूया आपले नानकटाई बेक झालेत का नाही ते. तर बघू शकता कलर वगैरे चेंज झालेला आहे, साईज चेंज झालेली आहे. तर वरून पण सुकले गेलेले आहेत. तर यामधला एक तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तयार झाला आहे. अगदी हलकं गोल्डन कलर आलेला आहे, वरून पण पिवळा आणि पांढरा असा कलर आलेला आहे, साईडने त्याचे क्रॅशेस पडलेले आहेत. तर अशा प्रकारे परफेक्ट असे 2 कप मैद्यापासून बेकरी स्टाईल नानकटाई तयार आहे. दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली ती. तर यामधला एक तुम्हाला तोडून दाखवते. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता यामधला एक तुम्हाला तोडून दाखवते कशा प्रकारे अगदी बिस्किटासारखा खुसखुशीत झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.